705, 25, 30, 50, 55, 75, 80, 80, 800, 805, 10, 15, 20, 25, 25, 30, 35, 40, 50, 850, 55, 55, 855 एक वार,
5, 15, 25, 30, 35, 50.
75.
75, 875 एक वार, 80, 880, 85, 885 एक वार, 885 दोन वार, 885 तीन वार, पियुष. 500, 505, 600, 605, 605, 10, 15, 20, 50, 55, 75, 675, 675, 80, 85, 90, 700 रुपये, 705, 705, 705 एक वार, 705 दोन वार, 705 तीन वार, जुनेद भाई. 750, 750, 800, 805, 25, 30, 50, 850, 55, 60, 65, 75, 80, 85, 9, 90, 900, 900 रुपये, 900 रुपये एक वार, 900 रुपये दोन वार, 900 रुपये तीन वार, पियुष.
हॅलो, लिलाव संपण्यात आता, या लवकर. हा, अहो तुम्हाला बोलून 20 मिनिटं बोलून अर्धा तास झाला.
800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 905, 25, 30, 50, 55, 75, 80, 85, 90, 95, 995, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये एक वार, 1000 दोन वार, 1000 तीन वार, रुपये.
500. 25,
705, 25, 30, 40, 45, 50, 55, 60, 800, 805, 25, 30, 50, 55, 75, 75, 875 एक वार, 80, 900, 900 रुपये एक वार, 900 रुपये दोन वार, 900 रुपये तीन वार, पियुष. 500, 500 रुपये, 600 रुपये, 625, 50, 75, 700 रुपये, 705, 25, 50, 55, 55, 60, 65, 75, 80, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये एक वार, दोन वार, तीन वार, गणेशा.
600, 50, 700, 25, 55, 65, 80,
900, 900 रुपये, 905, 25, 50, 75, 975, 80, 1000, 1000, 1000 एक वार, 1000 दोन वार, तीन वार, पियुष.
25, 75, 1000.
चला 100, 100, 150, 55, 75, 200, 205, 225, 225, 225,
200, 25,
चलेगा क्या? नहीं चलेगा.
225, 225 एक वार, 225 दोन वार, ओढायचे का? 225 तीन वार गणेशा. 605, 605, 25, 625, 30, 50, 650, 55, 75, 80, 700 रुपये, 700 रुपये, 705, 705, 25, 725, 730, 730, 35, 50, 750 एक वार, 750 दोन वार, तीन वार पियुष.
चलो जुनेद भाई.
100.
चला 100, 150, 75, 200, 200 रुपये जुनेद भाई, 205 जुने, 700 रुपये, 900 रुपये, 905, 950, 55, 955, 75, 975, 80, 980, 85, 90, 990, 95, 1000, 1000 रुपये एक वार, 1000, दोन वार, तीन वार पियुष.
200 करा जुनेद भाई. माडा 900 चला. माडा 50, माडा 75, 85, 95,
700 रुपये, 750, 55, 800, 805, 25, 30, 50, 55, 75, 875, 80, 900, 905, 25, 925, 925, एक वार, 30, 35, 50, 950, 55, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 1000, 1000, 1000 एक वार, दोन वार, तीन वार पियुष रुपये, 750, 75, 800, 900, 905, 10, 25, 50, 55, 60, 75, 1000, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 50, 55, 75, 80, 85, 1100 रुपये, 1100 रुपये, 1105,
80, 5, 50, 5, 55, मांडा 10, 20, 30, 50, 75, 85.
10,
1110, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 85, 85, 1185 एक वार, 1185 दोन वार, तीन वार पियुष.
20, 30, 40, 55, 65, 75, 85.
चला करा 800 करा.
800, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये,
900.
माडा 1000.
1000 रुपये, 1005, 25, 50, 50, 55, 75, 80, 1100 रुपये, 1100 रुपये, 1105, 1105 एक वार, 1105 दोन वार, 1105 तीन वार, 950, 950, 55, 955, 75, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 1050 एक वार, 1050 दोन वार, 1050 तीन वार.
50. 75. माडा 1100.
पियुष.
700.
700 रुपये, 705, 705 10,
5.
800.
800 रुपये, 805, 805, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 900,
5.
5.
905, 25, 925, 925, 30, 50, 55, 75, 80, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 1030 एक वार, 1030 दोन वार, 1030 तीन वार.
55. 25.
पियुष.
1005, 25, 30, 35, 1035, 40, 1100, 1100, 1105, 1125, 1130, 1150, 55, 60, 65, 75, 80, 85, 1200, 1250, 55, 60, 75, 80, 1280, 95, 1300, 1325, 30, 50, 55, 60, 1365, 70, 75, 80, 1380, 95, 1400, 1400, 1400 एक वार, दोन वार, तीन वार.
25. 50. 60. 70. 80. मांडा 1400.
पियुष.